कामाच्या ठिकाणी कधी खूप जास्त थकवा, निराशा किंवा कामापासून पूर्णपणे तुटल्यासारखं वाटलंय का? जर याचं उत्तर हो असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. आज आपण बर्नआउट या आधुनिक काळातल्या एका मोठ्या समस्येवर आणि त्यावर मात कशी करायची यावर सविस्तरपणे बोलणार आहोत.
ही आकडेवारी बघून धक्का बसतो, नाही का? विचार करा, जगभरातले तब्बल 75% लोक बर्नआउटचा सामना करत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, ही काही वैयक्तिक कमजोरी वगैरे नाही आहेत, तर हा एक सामायिक आणि खूप व्यापक अनुभव आहे.
या एका वाक्यात खरं तर या संपूर्ण प्रवासाचं सार दडलेलं आहे. हे खरं आहे की कामाच्या ठिकाणची परिस्थिती किंवा अवास्तव अपेक्षांमुळे बर्नआउट होऊ शकतं, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधण्याची जबाबदारी मात्र आपली स्वतःची आहे आणि ती शक्ती आपल्याच हातात आहे.
मग या समस्येवर मात करण्यासाठी आपण चार महत्त्वाच्या टप्प्यांचा प्रवास करणार आहोत. पहिला, आपला आतून पाया मजबूत करणे. दुसरा, आपल्या जीवनाचा आणि कामाचा उद्देश शोधणे. तिसरा, आपल्या वेळेची आणि ऊर्जेची काळजी घेण्यासाठी निरोगी सीमा आखणे. आणि चौथा, आपलं मानसिक आरोग्य दीर्घकाळ टिकवून ठेवणे. चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून सुरुवात करूया, आपला आंतरिक पाया घालणे. कारण बघा, कोणतीही इमारत मजबूत होण्यासाठी तिचा पाया पक्का असावा लागतो, बरोबर? तसंच काहीसं आपल्या मानसिक आरोग्याचं आहे. जेव्हा आपण बर्नआउटमध्ये असतो ना, तेव्हा असे नकारात्मक विचार मनात येणं खूप स्वाभाविक आहे. आपण अनेकदा स्वतःलाच दोष देतो. मीच कमी पडतोय का, किंवा माझ्यातच काहीतरी चूक आहे का, असे प्रश्न आपल्याला सतावतात. पण तुम्हाला माहिती आहे, यामागे एक शास्त्रीय कारण आहे. आपल्या मेंदूमध्ये एक नेगेटिव्हिटी बायस असतो. हजारो वर्षांपूर्वी आपल्या पूर्वजांना जगण्यासाठी धोके लक्षात ठेवणं जास्त गरजेचं होतं आणि तीच सवय आपल्या मेंदूला आजही आहे. त्यामुळे आपला मेंदू चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टींवर अधिक लक्ष देतो. हा काही आपला दोष नाही, ही मेंदूची एक नैसर्गिक रचना आहे. तर यावर पहिला उपाय, आश्चर्य वाटेल पण खूप सोपा आहे, आपल्या भावनांना ओळखणे आणि त्यांना नाव देणे. म्हणजे जेव्हा आपण मला राग आला आहे किंवा मी निराश आहे असं स्पष्टपणे मान्य करतो ना, तेव्हा आपल्या मेंदूचा तणाव कमी होतो आणि आपल्याला पुन्हा स्पष्टपणे विचार करण्याची शक्ती मिळते.
आपला आतून पाया मजबूत करण्यासाठी हे तीन स्तंभ खूप महत्वाचे आहेत. पहिलं, बेसिक गोष्टींकडे लक्ष द्या, पुरेशी झोप, व्यायाम आणि चांगला आहार. दुसरं, सतत तक्रार करण्यापेक्षा काही काळ तक्रार सुट्टी घेऊन बघा आणि फक्त चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आणि तिसरं, स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःशी एका चांगल्या मित्रासारखं वागा. ओके, तर आता आपला आतून पाय थोडा मजबूत झाला आहे, तेव्हा पुढच्या टप्प्याकडे वळूया. विभाग 2, आपला ध्रुवतारा शोधणे. कारण बर्नआउटच्या धोक्यात हरवल्यासारखं वाटत असताना बाहेर पडण्यासाठी एक स्पष्ट दिशा हवीच, नाही का?
आपण अनेकदा यशाचा चुकीचा मार्ग निवडतो, ज्याला बर्नआउटचा सापळा म्हणता येईल. आपण प्रमोशन किंवा पगारवाढ यांसारखी बाहेरची ध्येय ठरवतो आणि मग सुखी होण्याची अपेक्षा करतो. याऐवजी स्पष्टतेचा मार्ग निवडा. आधी हे ठरवा की कामाच्या ठिकाणी रोज कसं वाटायला हवंय आणि मग त्या भावनांशी जुळणारी ध्येय निवडा.
तर थोडा वेळ थांबा आणि स्वतःला हा प्रश्न विचारा. कामात क्रिएटिव्हिटी हवी आहे का? इतरांना मदत करण्याचं समाधान हवे की काम आणि आयुष्य यातलं संतुलन जास्त महत्वाचं आहे? आपली मूळ मूल्य काय आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. एकदा का आपल्याला आपली मूल्य समजली की मग कामात उद्देश शोधणं सोपं जातं. आणि उद्देश किंवा पर्पज हा बर्नआउटवर एक जबरदस्त उपाय आहे. आपली रोजची छोटी छोटी कामं जेव्हा आपण आपल्या मूळ मूल्यांशी जोडतो, तेव्हा कामाला एक वेगळाच खोल अर्थ मिळतो. सोप्या भाषेत सांगायचं तर उद्देशाने जगणं म्हणजे असे निर्णय घेणं जे आपल्या अस्तित्वाला जपतात, असे निर्णय जे आपल्याला आतून योग्य वाटतात आणि जे आपल्या खऱ्या अस्तित्वाशी जुळतात. तेच आपल्याला खरं समाधान देतात. चला, आता आपण तिसऱ्या टप्प्यावर आलो आहोत, निरोगी सीमा आखणे, म्हणजे हेल्दी बाउंड्री सेट करणे. आतून सगळं स्पष्ट झाल्यावर आपल्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठी बाहेरून काही कृती करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी जेव्हा आपण एखाद्या अतिरिक्त कामाला हो म्हणतो, तेव्हा आपण नकळतपणे दुसऱ्या कोणत्यातरी गोष्टीला नाही म्हणत असतो. कदाचित आपल्या आरामाला, आपल्या कुटुंबासोबतच्या वेळेला किंवा आपल्या व्यायामाला. सीमा न आखण्याची ही एक मोठी किंमत असते.
म्हणून सीमा आखण्याकडे नकार देणं म्हणून बघू नका. खरं तर ही आपल्या आरोग्याला, आपल्या मानसिक शांततेला आणि आपल्या प्राधान्यांना हो म्हणण्याची कृती आहे. ही एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
मग या सीमा प्रत्यक्षात कशा आखायच्या? या चार सोप्या पायऱ्या वापरून सुरुवात करता येईल. 1. अतिरिक्त कामांना नम्रपणे नाही म्हणायला शिका. 2. कामाची वेळ संपली की खऱ्या अर्थाने ऑफ व्हा, म्हणजे कोणतेही ईमेल्स नाहीत. 3. तुमच्या मर्यादांबद्दल स्पष्टपणे बोला. लोकांना ते आपोआप समजेल अशी अपेक्षा करू नका. आणि 4. तुमचा जो पर्सनल टाईम आहे ना, त्याचं रक्षण करा, जणू काही ती तुमची सर्वात महत्त्वाची अपॉइंटमेंट आहे. आणि आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या टप्प्यात, आपलं आरोग्य टिकवून ठेवणे. बघा, बर्नआउटमधनं बाहेर पडणं एक झालं, पण पुन्हा त्या परिस्थितीत न जाण्यासाठी काही लाँग टर्म सवयी आणि कौशल्य आत्मसात करणं खूप महत्त्वाचं आहे.
आरोग्य टिकवण्यासाठी तीन कौशल्य खूप उपयोगी आहेत. पहिलं, खेळ, म्हणजे कामातील गंभीरपणा कमी करून त्याकडे कुतूहलाने पाहणे. दुसरं, शोध, नवीन मार्ग आणि शक्यतांसाठी नेहमी तयार असणं. आणि तिसरं, दृष्टिकोन, कामाच्या ठिकाणी सकारात्मक संबंध निर्माण करणे आणि एक सपोर्ट सिस्टम तयार करणे.
पण कधीकधी गोष्टी आपल्या योजनेनुसार होत नाहीत. अपयश येतं. अशा वेळी पुनर्लक्ष हे कौशल्य कामी येतं. हे आपल्या आतलं रिसेट बटन आहे असं समजा. जेव्हा आपण मार्गावरून भरकटतो, तेव्हा आपल्या मूळ उद्देशाशी पुन्हा जुळवून घ्यायला हे कौशल्य मदत करतं.
इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की अडचणी म्हणजे अपयश नव्हे, त्या फक्त शिकण्याची संधी आहेत. त्यामुळे स्वतःला माफ करा, आपल्या मार्गात थोडे बदल करा आणि पुन्हा पुढे चाला. हार मानू नका.
थोडक्यात सांगायचं तर बर्नआउटमुळे आपल्याला एकदम असहाय्य वाटू शकतं, पण हे लक्षात ठेवा की तुमची कहाणी बदलण्याची ताकद तुमच्याच हातात आहे. आपण या परिस्थितीचे बळी नाही, तर आपल्या आयुष्याचे नायक आहोत.
हे सगळे बदल एका रात्रीत होणार नाहीत आणि ते ठीक आहे. या संपूर्ण प्रवासाला शक्य करण्यासाठी कोणत्याही एका छोट्या आणि सोप्या गोष्टीपासून सुरुवात करा. एक लहानसं पाऊलसुद्धा मोठ्या बदलाची सुरुवात असू शकतं. तर हे सगळं ऐकल्यानंतर आता एकच प्रश्न महत्त्वाचा आहे. आपली ऊर्जा परत मिळवण्यासाठी आणि स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य देण्यासाठी आज आपण कोणतं एक छोटं पाऊल उचलणार आहोत?